दोन लाख रुपयांसाठी चार वर्षीय मुलीचे अपहरण करून तिचा खून केल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह जाळून टाकण्यात आला. तनिष्का अमोल आरुडे वय चार वर्ष, राहणार चरवली, तालुका हवेली असे मृत्यू झालेल्या चिमुकलीचे नाव आहे. याबाबत शुभम जामने आणि प्रतीक या दोघांना संशयावरून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी अमोल नानासाहेब आरुडे वय बत्तीस वर्ष यांनी दिघी पोलिसात फिर्याद दिली आहे. अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तनिष्का बुधवारी सकाळी आठ वाजता शाळेतून घरी परतली होती. त्यानंतर ती घरात खेळत असताना कोणीतरी अज्ञात इसमाने तनिष्काला आमिष दाखवून पळवून नेले. घटना समोर येण्याच्या चार दिवस आधीपासून तनिष्का बेपत्ता होती. दिघी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक हरीश माने यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ तपास सुरू केला. मिळालेल्या माहितीवरून माने यांनी एकाला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने मृतदेह जाळून टाकल्याची कबुली दिली. त्यानुसार पोलीस मृतदेहाचा शोध घेत आहेत.